मराठी रंगभूमीने लाडका नटसम्राट मंगळवारी गमावलाय. नटसम्राटाच्या एक्झिटमुळे नाट्यसृष्टी आणि चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. खऱ्या अर्थानं सूर्य पाहिलेला माणूस आपल्यामधून निघून गेलाय. पाहूया डॉक्टर लागू यांच्या जीवनावर आधारित हा एक Special Report.
अभिनयातील नटसम्राट ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर shriram lagoo यांनी वयाच्या 92व्या वर्षी पुण्यातल्या दिनानाथ मंगेशकर रुग्णालयात अखेरचा श्वास घेतलाय. सतत प्रयोगशील राहणारे आणि मराठी नाट्यसृष्टीशी अखेरच्या श्वासापर्यंत संलग्न असणारे डॉक्टर shriram lagoo म्हणजे खरेखुरे नटसम्राट. पेशानं नाक कान घसा तज्ज्ञ असलेल्या डॉक्टर लागू यांनी अनेक मराठी हिंदी सिनेमातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. खरं तर त्यांनी आपल्या अभिनयातून मराठी नाट्यविश्व समृद्ध केलं. वसंत कानेटकर लिखित इथे ओशाळला मृत्यू या नाटकापासून कुसुमाग्रजांच्या नटसम्राटपर्यंत त्यांच्या भूमिका प्रचंड गाजल्या. सिंहासन, पिंजरा, मुक्ता या सिनेमातील त्यांच्या अभिनयानं प्रेक्षकांवर अक्षरशः गारूड केलं. व्यावसायिक नाटकं आणि चित्रपटातून काम करताना त्यांनी समांतर सिनेमातूनही अभिनयाची छाप पाडली. सिंहासन आणि पिंजरा या सिनेमातील त्यांच्या अभिनयाचे वेगवेगळे पैलू सिनेरसिकांना बघायला मिळाले. पुरोगामी नाट्यसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी मराठी रंगभूमीचा पाया मजबूत केला. एकच प्याला या नाटकातील सुधाकर, इथे ओशाळला मृत्यू यामधील छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका, काचेचा चंद्र यामधील बाबूराव अशा एक ना अनेक असंख्य भूमिका त्यांनी अजरामर केल्या. डॉक्टर लागू यांनी आपल्या अनोख्या अभिनय शैलीतून प्रेक्षकांना खिळवून ठेवलं. सूर्य पाहिलेला माणूस यामधील सॉक्रेटिसची भूमिका साकारताना ते त्या भूमिकेशी एकरूप व्हायचे. त्यामुळेच मराठी नाट्यरसिकांना सॉक्रेटिस रंगमंचावर बघता आला. डॉक्टर shriram lagoo यांनी आपलं जीवन केवळ अभिनयापुरतंच मर्यादित न ठेवता सामाजिक चळवळीतही त्यांनी मोठं योगदान दिलंय. देवाला रिटायर्ड करा याविषयी त्यांनी घेतलेली भूमिका त्याकाळी वादग्रस्त ठरली. त्यानिमित्तानं त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणखी एक पैलू मराठी माणसाला जवळून बघता आला. तसंच त्यांनी समाजहिताची घेतलेली भूमिकाही अधोरेखित झाली. shriram lagoo हे विवेकनिष्ठ विचार मांडणारे अभिनेते होते. त्यामुळेच ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कामाशी जोडले गेले. ते समाजवादी विचारसरणीचा पुरस्कारही करणारे होते. समाजातील विविध प्रश्नांवर त्यांनी सडेतोडपणे स्वतःची मतं मांडली.
अभिनय क्षेत्रातील या खऱ्याखुऱ्या नटसम्राटाच्या एक्झिटमुळे केवळ नाट्य आणि सिनेसृष्टीच नाही तर